काका, इथे येतात का हे ऑफिसर येतात का? हा कार्यालय उघडा असतो का?
कधी नसतो.
कधीच नसतो.
हा, झालं तर बारा अकरा अकरा येतात, पण तलाठी मला कधी तलाठी साहेब कधीच दिसत नाही.
कधीच दिसत नाही.
पण नाही कधी
ऑर्डर झाली.
ऑर्डर दिली. ऑर्डर दिल्यानंतर आम्हाला तेवीस तारखेला मला बोलवलं. मला तेवीस तारखेला बोलतो तुमची ऑर्डर झाली आहे. मग मला कशी झाली? हा फेरफार कसा कॅन्सल केला तुम्ही? हा फेरफारवरती नंबर कसे ते आम्ही मजूर आहे, पण फेरफारवरती नंबर आहे, हा फेरफार कॅन्सल करून टाकला त्यांनी.
सत्ता आलाय, थांब जरा. सदोतीस हा फेरफार कायम करण्यात येत आहे. या ऑर्डरमध्ये क्लिअर कट नमूद केलेलं आहे. मग या ऑर्डरला जर अर्थ नसेल तर किराणा टोपलीत टाकायचा का वरिष्ठ अधिकाऱ्यांचा?
त्याच्यात पण पूर्ण टाका तुम्ही.
हा, टाका टाका, ये या.
घ्या.
हे आता बंद आहे. मग हे कुठेतरी अधिकारी स्वतःच्या सोयीनुसार उघडतात.
हो, ही गोष्ट खरी आहे. वाजले किती बघा ना तुम्ही आता. आता माझ्या अंदाजाने दुपारचे बारा वाजून पन्नास मिनिटं, जवळ एक वाजता झालेला आहे. टायमिंग महसूल विभागात दहा वाजता, म्हणजे त्यांचा थंब असतो दहा वाजता. आज इकडे मंगळवारचा दिवस आहे आमच्या वटार आणि सतपाळासाठी, अजूनपर्यंत म- कार्यालय बंद आहे.
महाराष्ट्र न्यूज चॅनल मधून मी दीपक कोटेकर. Vasai Virar शहरामध्ये तहसीलदार कार्यालयातून जी काही कामं व्हायची असतात ती कामं कशा प्रकारे होतात या बातम्याच्या माध्यमातून आपण दाखवतो. जो जगाचा पोशिंदा आहे शेतकरी, त्याला हे अधिकारी कशा प्रकारे त्रास देतात, कलेक्टरांनी दिलेल्या आदेशाचं पालन किती पदाधिकारी करतात, जाणून घेऊया आपल्यासोबत स्वतः शेतकरी.
अर्धी करत नाही, करेल का ते आता आता करेल करेल का?
दादा, नाव काय तुमचं? कुठे जमीन तुमची?
आमची पाटील पाटील गाव, पाटील गाव म्हणजे आमच्या बाबाची पुरापणे आणि फेरफार झालेला अख्खा फेरफार झालेला नंतर सात बारा त्यांच्या आमच्या मोठ्या बाबाची नाव आहे, म्हणून त्याचा नंबर आमच्या फेरफारवरती आहे. म्हणजे आमच्या कुटुंबाची आहे ना, कुटुंबाची जमीन ही वाटप झालेली आहे पुरा काळामध्ये. म्हणजे तिकडे पाच गुंठे त्यांना आहे ना, किंवा अडीच गुंठे आम्हाला, अडीच गुंठे तिकडे नऊ एकोणीस गुंठे जमीन आहे ना, तिकडे त्यांना नऊ गुंठे आणि नऊ गुंठे आम्हाला जमीन आहे. ती त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं, खराकला विकली, विकली ती अख्खी विकली. तेव्हा आम्हाला माहित पडले तर आम्ही वसायला नावं टाकली. नावं टाकून आमची झाल्यानंतर, नावं टाकल्यानंतर त्यांनी आमच्यावर प्रांतावर केस केली, म्हणजे आप- या- हे केला, प्रांतावर हे केलं, ते प्रांताने आमचा फेरफार कॅन्सल करून टाकला न त्यांचा सात बारा न तो सात बारा आम्हाला कळवलं पण नाही कधी
ऑर्डर झाली.
ऑर्डर दिली. ऑर्डर दिल्यानंतर आम्हाला तेवीस तारखेला मला बोलवलं. मला तेवीस तारखेला बोलतो तुमची ऑर्डर झाली आहे. मग मला कशी झाली? हा फेरफार कसा कॅन्सल केला तुम्ही? हा फेरफारवरती नंबर कसे ना ते आम्ही मजूर आहे, पण फेरफारवरती नंबर आहे, आम्ही इकडे दिला पण आमच्या हल्ली परत काम होत नाही ना.
सत्ता आलाय, थांब जरा.
आता उद्यापासून आम्हाला त्यांनी अं, कोकण बारा तारखेला आम्हाला तिकडे बोलवणार.
कोकण ऐकता
मग आम्ही सातबारा घेऊन कशी जाणार ना कधी जाणार? फेरफार पण मिळाला पाहिजे.
तुम्हाला या इथून काही नाही मिळत?
काय नाही मिळाला. आम्ही चक्कर मारून थकले. तो सांगतो आज आहे उद्या आहे.
किती चक्कर मार
मला वाटते दहा पंधरा मारले असतील. अ, बोईजला, तराठ्याला सांगितलं, त्याला सांगितलं, हा तो हा तिकडे आहे, त्याला सांगितलं. तो.
निर्णय घेणार, कारण आता सरकार तुमचं आहे, राज्यात सरकार तुमचं आहे, केंद्रात सरकार तुमचं आहे. जर ह्या सगळ्या गोष्टी थांबल्या नाहीत तर कुठेतरी जो जगाचा पोशिंदा आहे शेतकरी, तो कुठेतरी मरेल.
ही गोष्ट तुम्ही खरी बोललात. वसई तालुक्यामध्ये महसूल विभाग, हे महसूल विभागाचे अधिकारी एवढे उन्मत्त झालेले आहेत ना की हिशोबाच्या बाहेर. लोकांना एवढा त्रास देत आहेत. कोणाचा वारसाचा फेरफार असेल, कोणाची आई मेली, कोणाचे वडील मेले, तर तो बिचारा येतो तिकडे फॉर्म भरून देतो, सगळ्या अ, अटी शर्ती सगळ्या लिहून देतो. त्याच्यानंतर त्याला फेऱ्या मारायला लागतात, फेऱ्या मारायला लागतात. तो येतो जातो बिचारा, जोपर्यंत मलिदा मिळत नाही. हाताखालचे कर्मचारी जे प्रायव्हेट कर्मचारी ठेवले आहेत ना, त्या लोकांनी या महसूल विभागाचा सत्यानाश केलेला आहे.
आता एकच बघा ना, हे कार्यालय आहे, महसूल कार्यालय आहे, हे आता बंद आहे.
हो
मग हे कुठेतरी अधिकारी स्वतःच्या सोयीनुसार उघडतात.
हो, ही गोष्ट खरी आहे. वाजली किती बघा ना तुम्ही आता. आता माझ्या अंदाजाने दुपारचे बारा वाजून पन्नास मिनिटं, जवळ एक वाजता झालेला आहे. टायमिंग आहे महसूल विभागात दहा वाजता, म्हणजे त्यांचा थंब असतो दहा वाजता. आज इकडे मंगळवारचा दिवस आहे आमच्या वटार आणि सतपाळासाठी. अजूनपर्यंत कार्यालय बंद आहे. तलाठी मंडळ अधिकारी बाहेर उभे आहेत, त्या तलाठ्याच्या वरचे आहेत. आणि मग तलाठी तिकडे मस्तपैकी बोळींला
तुम्ही आता काय त्याच्यामध्ये काय ऍक्शन घ्याल?
ऍक्शन काय, आता ही सगळी परिस्थिती आहे ही तहसीलदारांना पण सांगून झालेली आहे. तहसीलदार पण त्याच्यावर लक्ष देत नाही. आता मला ते आमच्या महसूल मंत्र्यांना सांगावं लागेल की इकडे हा जो कारभार चालला आहे याच्यावरती पूर्ण लक्ष द्या आणि आमच्या वसईच्या नागरिकांना न्याय मिळाला पाहिजे. हा जो कारभार चालला आहे महसूलमध्ये हा खूप चुकीचा चाललेला आहे.
आपण एकंदरीत जर पाहिला तर या कारभारामुळे कुठे ना कुठेतरी शेतकरी संकटात सापडतो. आधीच Vasai Virar शहरामध्ये बनावट पेपर केले जातात आणि त्या बनावट पेपरच्या आधारात सातबारे कशा प्रकारे नावावर केले जातात हे काही नवीन नाही, परंतु कुठे ना कुठेतरी याला सर्वस्वी जबाबदार हे सरकारी अधिकारी असतात. आता वेळ झालेली आहे बाराच्या पुढे, परंतु अजूनही हे कार्यालय बंद आहे. याच्या मागचं नेमकं काय कारण आहे? याचं उत्तर तलाठी देतील का? याचं उत्तर तहसीलदार देतील का? याचं उत्तर कलेक्टर देतील का? आपल्याला या सर्व विषय काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.